नमस्कार श्रोत्यांनो, आजपासून आपण नियमितपणे किंवा आधीमधी कधीतरी भेटणार आहोत. कशासाठी भेटणार आहोत आपण? तर गुन्हेगारी क्षेत्रातल्या काही घटना घडामोडी आपण अभ्यासणार आहोत, पाहणार आहोत, त्यातनं काही शिकणार आहोत, काय करावं काय करू नये हे समजून घेणार आहोत. प्रत्येक माणसामध्ये एक गुन्हेगार लपलेला असतो असं मला वाटतं. फक्त त्याच्यातील टक्केवारीत काही फरक असतो असं मी अनेकदा खाजगीत म्हणत असतो मित्रांनो. काही जण 99% क्रिमिनल असतात तर काही जण 99% माणूस असतात, पण फक्त 1% का होईना आपल्यामध्ये क्रिमिनल दडलेला असतो. तुम्ही विचार करा, लहानपणीपासून किंवा आपण लहान असलो तरी आत्ताही आपल्याला कोणाला तरी बुक्का मारावा असं वाटतो, कोणाचं तरी वाईट करावं असं वाटतं. हे म्हणजे क्रिमिनल असल्याचं आपण द्योतक आहोत. या क्रिमिनल माइंडसेट प्रत्येक प्राण्यामध्ये असतो. मग माणूसही हा प्राणीच आहे. माणसाचा जसा क्रिमिनल माइंडसेट कमी होतो तसा तो माणूसपणाकडे जास्त म्हणजे माणूस बनत चालतो असं म्हटलं जातं. तर तुम्ही पहा, 99% क्रिमिनल असणारी माणसं पण गॉडफादर म्हणून 1% काही लोकांना काही मदत करतात आणि त्यांना सामाजिक मान्यता मिळते. असे माणसं आमदार, खासदार, मंत्री, मुख्यमंत्री असं काही होऊ शकतात. काही काही देशांमध्ये तर असे पंतप्रधान आणि राष्ट्राध्यक्ष सुद्धा क्रिमिनल झालेले आहेत. त्यामुळे त्यांच्यामधला जो 1% असतो तो काही लोकांना भावतो किंवा तो 1% फोकस करून स्वतःची सोशल मीडिया मार्केटिंग करतात आणि तेच क्रिमिनल मोठे होतात. आता आपण पाहत असतो की अगोदर म्हटलं जायचं की राजकारणामध्ये गुन्हेगारी नाही, परंतु आता राजकारण आणि गुन्हेगारी यांचा आपण फरक पण करू शकत नाही. प्रत्येक निवडणुकीमध्ये हे बदलत चाललंय. पण आपण काही राजकारण आणि गुन्हेगारी याच्यावरती आपण इथं काही पाहणार नाही. पण छोट्या छोट्या घटना घडामोडी ज्या आंतरराष्ट्रीय असतील, राजकीय असतील, राष्ट्रीय घडामोडी असतील, तुमच्या आमच्या गावामध्ये घडलेले असतील, काही ठिकाणी त्यांची नावं घेऊन असतील आरोपींची किंवा विक्टीमची, किंवा काही ठिकाणी नावं बदलून आपण या स्टोऱ्या ऐकणार आहोत, पाहणार आहोत, अभ्यासणार आहोत. एक वेगळा पर्स्पेक्टिव्ह. कारण तर तुम्ही आम्ही बघा, आपण चांगला छानसा संसार करत असतो. आपला चौकोनी, सहा कोणी, अष्टकोनी असं कुटुंब असतं. कारण एकत्र कुटुंब पद्धती आता जरा कमी होत चालली, परंतु चौकोनी, षटकोनी आणि अष्टकोनी कुटुंब अजूनही आहेत आणि त्यांच्यामध्ये चांगलं चालू आहे. परंतु तरीही माणसामध्ये जो दडलेला क्रिमिनल माइंडसेट असतो ना, तो कधीतरी वर येतो. आपण आपल्या घरामध्येच कोणाचा तरी खून करतो किंवा अगदी बांधावरनं कशाचा तरी खून करतो किंवा आपण मोठ्या कॉर्पोरेट रायवल्स एकमेकांचा खून करतात, पॉलिटिशियन एकमेकांचा खून करतात. अशा खूप साऱ्या गोष्टी घडामोडी रेग्युलर घडत असतात. काही महिलांवर अत्याचार सहन करावा विनाकारण, म्हणजे काही त्यांची चूक नसते, त्या थोड्या सुंदर असतात, एखाद्याला वासना जागृत होते आणि त्यांना तो अत्याचार सहन करावा लागतो. अशा काही घटना घडामोडी असतात. आपण काय काय याच्यामध्ये खून झालेला आहे अशाच घटना घडामोडी पाहणार आहोत असंही नाही. आर्थिक फसवणुकीच्या काही घडामोडी घटना असतील त्यांचाही आपण अभ्यास करणार आहोत, कारण त्या एक महत्त्वाचा घटक आहे. गुन्हा म्हटलं की आपल्याला कोणीतरी खून करणं, कोणीतरी कोणाला चाकू मारणं, गोळी मारणं किंवा बॉम्बस्फोट घडवून आणणं असं लक्षात येतं. पण तसं काही नाही मित्रांनो, गुन्हा हा खूप छोटा छोटा काही असू शकतो. आपण कमीत कमी गुन्हेगार मेंटॅलिटीचे असावेत इतकंच आपल्याला प्रत्येकाला वाटत राहतं. आपले मित्र तसे असावेत, परंतु तरीही कधी कधी आपल्याकडून अजाणतेपणाने एखादा गुन्हा घडून जातो, मोठी घटना घडून जाते, असंही झालेलं आहे. आपण काही सिनेमांमध्ये असं पाहिलेलं आहे. आपण त्यांचेही रेफरन्स किंवा काही घटना घडामोडी आपण पाहणार आहोत. आपल्या अवतीभोवतीची जी माणसं आहेत त्यांच्यामध्ये पण आपण पाहत असतो बदल होत असतात. काहींचा बदल चांगला होतो, काहींचा वाईट होतो, हरकत नाहीये. असा बदल टिपण्याचा, त्यातनं कसं गुन्हेगारी वाढत चालली, ती कशी कमी व्हायला पाहिजे असं आपण समजून घेणार आहोत. खूप छोट्या छोट्या गोष्टी असतात, अगदी कौटुंबिक, म्हणजे आता अगदी सेक्स, त्याच्यानंतर एकमेकाची ईर्ष्या, या घटनांवरनंही खूप सारे खून, एकमेकांना मारामाऱ्या होतात. राजकारणापायी तर एकमेकांना किती ठिकाणी मारलं जातं हे आपण सगळे पाहतो. अशाच घटना घडामोडी आपण सुरुवातीच्या टप्प्यात पाहणार आहोत. नंतर काही स्टोरीज येतील. पण हा चॅनल तुम्ही त्यासाठी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आवडलं तर लाईक करा, शेअर करा आणि नाही आवडलं, काही मुद्दा जर का खटकला किंवा एखाद्या स्टोरीवरती एखादी घटना कधीतरी तुम्ही ऐकली होती, त्याची बातमीची लिंक आहे ती प्रतिक्रियेमध्ये पेस्ट करा. आपण त्याच्यावरती पण ना छान छान भाग बनवूयात. आपण नियमितपणे आणि अधूनमधून असं कधीतरी भेटत जाऊ, परंतु आपण भेटणार आहोत आणि गुन्हेगारी जगताच्या ज्या रंजक रोचक घडामोडी आहेत त्या आपण समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर या प्रवासामध्ये तुम्ही श्रोते म्हणून माझ्याबरोबर असाल अशी खात्री समजून मी या भागांना पुढील भागांना सुरुवात करत आहे. दरम्यान हे स्वागताचं जे जे काय 4, 5, 6 मिनिटाचं मी तुम्हाला भाषण ऐकवलेलं आहे ते मी आटोपतो घेतो. धन्यवाद.